बरीचशी मंडळी खोटं नाटं प्रचार करतायत. वास्तविक पाहताना बरेच जण काही लोक म्हणतात की बबनदादाचे फोन आले. आता कोणाला फोन आले, कुठल्या नंबरवरनं फोन आले, जरा आम्हाला खुलासा केला तर त्या बाबतीत आम्ही निश्चितपणे त्याची चौकशी करू. वास्तविक पाहताना मी कुठलाही फोन,कुणालाही केलेला नाही.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. मी सध्या निमगाव टेंभुर्णी या ठिकाणी माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि हरित क्रांतीचे जनक आणि पाणीदार आमदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे बबनरावजी शिंदे साहेब यांच्या निवासस्थानी आम्ही सध्या आलेलो आहोत. आणि लोकसभाची निवडणुकीची राम रणधुमाळी जी आहे ते सध्या वाहताना दिसते आणि फोन कोणी केला, काय केला या संदर्भात विचारणा करण्यासाठी आणि दादांकडनं खरं जाणून घेणार आहोत की दादांनी स्वच्छपणाने जवळपास पंचवीस वर्ष राजकारण केलं, पण या राजकारणामध्ये कधीही गद्दारी केली नाही. सर्वसामान्य जनतेचे त्यांनी प्रामाणिकपणे काम केले. असं असताना दादाला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय का, असा प्रश्न सध्या माढा तालुका विचारत आहेत. आपण थेट बबन बबनरावजी शिंदे आहेत यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने माढा मतदारसंघात प्रचाराची धामधूम सुरू आहे आणि या प्रचाराच्या धामधुमीमध्ये बरीचशी मंडळी खोटं नाटं प्रचार करतायत. वास्तविक पाहताना बरेच जण काही लोक म्हणतात की बबनदादाचे फोन आले. आता कोणाला फोन आले, कुठल्या नंबरवरनं फोन आले, जरा आम्हाला खुलासा केला तर त्या बाबतीत आम्ही निश्चितपणे त्याची चौकशी करू. वास्तविक पाहताना मी कुठलाही फोन,कुणालाही केलेला नाही. आमचा निवडणूक प्रचाराचा दौरा चालू आहे, प्रचार चालू आहे. आम्ही महायुतीतनं आमचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर हे उभे आहेत आणि त्यांचा प्रचार आम्ही करतोय. त्यामुळे कुणाला फोन करायचा किंवा काही प्रश्न येत नाही, परंतु काही खोटं नाटं उठवून संभ्रम तयार करायचा काही लोकांचा प्रयत्न आहे. माझं आव्हान आहे की कुठल्या नंबरवरनं फोन आले त्याचं रेकॉर्ड काढू आपण, आणि जर ती रेकॉर्ड काढून माझ्याकडनं काही असे फोन आलेले असतील तर त्या बाबतीत कुठल्या नंबरवरनं फोन आले ते जाहीर करावं. म्हणजे त्या बाबतीत ते त्यांना खुलं आव्हान आहे, कुठल्या नंबरवरनं फोन आले ते त्यांनी आम्हाला दाखवून द्यावं, त्याचं रेकॉर्डिंग काढावं, खोटा नाचा प्रचार थांबवावा. असं आतापर्यंत माझ्या पंचवीस वर्षाच्या काळात मी खोटा नाटा प्रचार केलेला नाही. ज्या ज्या वेळेला पक्षाचा आदेश येईल त्या त्याप्रमाणे मी काम केलेलं ही त्यांनाही माहीत आहे. जे लोक काय अशी सांगतायत त्यांनाही माहिती आहे की मी पक्षाचं काम करतो का नाही. त्यामुळं माझं आव्हान आहे की असा कुठलाही खोटा नाटा प्रचार न करता आपण योग्य मार्गाने प्रचार करावा.